नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा जो काही नवीन वर्षाचा हप्ता आहे, म्हणजेच जानेवारीचा हप्ता, हा आता बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाचा निधी आता सरकारने मान्यता दिलेली आहे. आपले जे काही मंत्री आहेत, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडमनी काय सांगितले आहे ते समजून घ्या. तर इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे आता इथे पहा, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ हस्तांतरण होणार आहे. म्हणजे सव्वीस जानेवारीपर्यंत जो काही नवीन वर्षाचा हप्ता आहे, जानेवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला जमा होणार आहे. आता थोड्या दिवसामध्ये हा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल. तर बहिणींनो, काळजी करू नका. दीड हजार रुपयाचा हा हप्ता तुम्हाला लवकरच तुमच्या बँक खात्यात म्हणजे सव्वीस जानेवारीपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. एकवीसशे ऐवजी दीड हजार रुपयाचा हप्ता आहे. तर तुमचे मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.